नमस्कार, मी Gitanjali Kekare, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते.
नमस्कार. नुकताच वारणानगरमध्ये एक छान कार्यक्रम झाला.
हो, सुराज्य फाउंडेशनचा.
बरोबर. सुराज्य फाउंडेशनने व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह अंतर्गत अम, जे U P S सीमध्ये यशस्वी झालेत ना, त्या गुणवंतांचा गौरव केला.
हम्म.
तर आज आपण त्याच कार्यक्रमावर आधारित जो वृत्तांत आहे त्याचं जरा विश्लेषण करूया, त्यातले महत्वाचे विचार समजून घेऊ.
नक्कीच.
कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल तिथे काय महत्वाचं बोललं गेलं ते आज बघूया.
हो, म्हणजे त्या कार्यक्रमाचा वृत्तांत पाहिला की काही गोष्टी खरंच महत्वाच्या वाटतात.
कोणत्या?
विशेषतः जे प्रशासकीय सेवेत येऊ बघतायत त्यांच्यासाठी आणि समाजासाठी सुद्धा विचार करण्यासारखे मुद्दे आहेत.
सुरुवात करूया डॉक्टर विनय कोरे यांच्या भाषणाने.
हं.
ते वारणा समूहाचे नेते आहेत.
हो.
त्यांनी एक खूप मोठा मुद्दा मांडला की शासकीय अधिकाऱ्यांवर देशाची प्रतिमा जपण्याची आणि फक्त जपण्याची नाही, उंचावण्याची जबाबदारी आहे.
अगदी.
आणि ती पण कधी, तर जेव्हा परिस्थिती आव्हानात्मक असते, म्हणजे अगदी युद्धजन्य काळ वगैरे. हे ऐकून जरा विचार येतो की ही जबाबदारी नेमकी कशी पेलली जाते.
अगदी बरोबर. आणि त्यांनी हे स्पष्ट करायला उदाहरणं पण दिली.
मनोगतामध्ये मी मगाशी व्यक्त होताना सांगितलं की जवळजवळ अठरावं हे वर्ष आहे की आम्ही हा उपक्रमाची सुरुवात केली आणि ह्याचं प्रचंड मोठं यश आम्ही या परिसरामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवतोय. जवळजवळ अनेक मुलं U P S C नंतर त्यांनी क्रॅक केली, एम पी एस सीला या माध्यमातून, या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांनी करिअर यशस्वी केलं आणि जे अयशस्वी झाले ती सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं त्यांच्या आयुष्यात आज काम करतायत अशा प्रकारचं चित्र दिसतं. आणि जे मुलं, जे पालक ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात ते प्रचंड प्रेरणास्त्रोत म्हणून हा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला जातो. आणि ह्या यशवंतांचा जो आपण आलेख, कारण जगातली सगळ्यात स्पर्धात्मक परीक्षा आपण ह्याला म्हणतो, मगाशी एकाने स्टॅटिस्टिक्स सांगितलं की दहा लाखामधनं एकशे ऐंशी मुलं I A S होतात. आणि मग ही सगळ्यात स्पर्धात्मक परीक्षा देताना काय तो प्रवास असतो किंवा असं काही फार मोठं वेगळं काही त्या मुलांना जन्माला घेताना काही मिळालेलं असतं का, किंवा अपयशानं ती कधी खचून जातात का, त्यांच्या आयुष्यात काय प्रसंग येतात का, या सगळ्या समोर येणाऱ्या प्रसंगांना हे यशवंत कसे सामोरे गेले, आता खरं तर एक अनुभव सगळ्या मुलांच्यापर्यंत पोचावेत आणि त्यांच्यातला आत्मविश्वास अजून वृद्धिंगत व्हावा ही याच्या पाठीमागची संकल्पना आहे आणि ती अतिशय यशस्वी होताना बघायला मिळते. आणि मला दुसऱ्या एका गोष्टीचा विशेष आनंद होतोय की महाराष्ट्राचा टक्का जो कमी असायचा काही कारणानं, आज महाराष्ट्राचा सुद्धा यावर्षी जवळजवळ ऐंशीपेक्षा जास्त मुलं महाराष्ट्रातली या परीक्षेमध्ये पास झाली. आणि त्याचं विशेष कौतुक असं वाटतं की या कार्यक्रमाला जवळजवळ चाळीस एक लोकांना यायची इच्छा होती, पण बरोबर ह्या फिजिकल ज्या टेस्ट आहेत त्यांच्या असतात हजर होण्याच्या अगोदर, त्या सुरू असल्यामुळे बऱ्याच मुलांना आज येता आलं नाही. पण सगळ्या मुलांना सुद्धा या ठिकाणी येण्याची इच्छा असते आणि आपला प्रवास मुलांच्या बरोबर सांगावा किंवा कसं आपण पुढे गेलो सांगावा आणि काहीतरी घेऊन जावं, अशा दृष्टीनं हा कार्यक्रम फार यशस्वी आणि महत्त्वाचा मला वाटतो.
प्रशासकीय अनुभव राष्ट्रीय स्तरावर खूप महत्वाचा ठरतो.
बरोबर. डॉक्टर कोरेंनी नेमकं हेच सांगितलं की हीच धुरा, हीच जबाबदारी आता या नवीन यशस्वी अधिकाऱ्यांच्या खांद्यावर येते आहे. ही फक्त पदाची नाहीये, अगदी नेतृत्वाची जबाबदारी आहे.
तर नेतृत्वाची जबाबदारी आहे. म्हणजे फक्त पॉलिसी ठरवणं नाही, तर त्यामागे एक नैतिक बैठक पण हवी.
हं.
आणि सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील यांनी याच गोष्टीवर भर दिला.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले की यश मिळवायचं असेल तर चांगले संस्कार, चांगल्या सवयी आणि योग्य शिस्त हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
पण मग मला प्रश्न पडतो की व्यवहारात या मूल्यांचा कस लागतो तेव्हा काय होतं?
हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. म्हणजे बघा, चांगले संस्कार आणि शिस्त हा पाया आहेच, यात शंका नाही.
हम्म.
पण प्रशासनात काम करताना अनेकदा मूल्यांचा संघर्ष होतोच, कठीण निर्णय घ्यावे लागतात.
हो ना.
त्यावेळी सारासार विचार आणि काय म्हणतात त्याला, नैतिक स्पष्टता ती खूप महत्वाची ठरते.
अच्छा.
पाटील यांच्या बोलण्याचा अर्थ केवळ वैयक्तिक यश नाही, तर प्रशासकीय कामात जी नैतिक आव्हानं येतात त्यांना सामोरे जाण्याची क्षमता विकसित करणं असाही घेता येतो मला वाटतं.
आणि याच कार्यक्रमात जे यशस्वी उमेदवार होते त्यांनी ग्रामीण विद्यार्थ्यांना जे सांगितलं ना, ते मला खूपच महत्वाचं वाटलं.
काय संदेश होता?
अगदी सोपं, आत्मविश्वास ठेवा, मोठी स्वप्न बघा आणि परीक्षेबद्दल कोणतीही भीती किंवा न्यूनगंड बाळगू नका.
वाव.
किती सोप्या शब्दात पण किती मोठा संदेश आहे हा.
खरंय. विशेषतः ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी हा मोठा मानसिक आधार ठरू शकतो.
हो.
अनेकदा कसं होतं, संधी आणि माहितीचा अभाव असतो किंवा वातावरणाचा दबाव असतो.
त्यामुळे मुलं मागे राहतात.
अगदी. त्यामुळे तिथले विद्यार्थी मागे राहतात. आणि हा जो सल्ला आहे, न्यूनगंड बाळगू नका, हा त्यांच्यासाठी फक्त परीक्षेपुरता नाहीये, हो, आयुष्यातल्या अनेक आव्हानांसाठी प्रेरणा देणारा आहे.
आयुष्यासाठी आहे.
हे जे मानसिक अडथळे आहेत ना, ते दूर करणं हीच मला वाटतं यशाची पहिली पायरी आहे.
आणि हा कार्यक्रम फक्त यशस्वी उमेदवार किंवा विद्यार्थ्यांपुरता नव्हता.
बरोबर?
नाही नाही.
वीसपेक्षा जास्त यशस्वी उमेदवार होते. डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला. आमदार अशोकराव माने होते, शुभलक्ष्मी कोरे, प्रतापराव पाटील असे अनेक मान्यवर होते.
हम्म.
आणि खूप मोठ्या संख्येने नागरिक आणि विद्यार्थी पण उपस्थित होते. या मोठ्या उपस्थितीवरून काय दिसतं?
यातून मला वाटतं दोन गोष्टी स्पष्ट होतात.
हो.
एक म्हणजे प्रशासकीय सेवेचं आणि त्यातल्या यशाचं समाजात अजूनही किती महत्त्व आहे, किती आकर्षण आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा कार्यक्रमातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, एक प्रेरणा मिळते, जी फक्त उपस्थित विद्यार्थ्यांसाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी महत्त्वाची ठरते.
ओहो. बरोबर. हं.
म्हणजे ते यश वैयक्तिक न राहता एक प्रकारे सामूहिक होतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचं घ्यायचं? एकतर प्रशासकीय अधिकाऱ्यांवर फक्त कामाची नाही तर देशाच्या प्रतिमेची पण जबाबदारी आहे.
मोठी जबाबदारी आहे.
दुसरं, यश मिळवण्यासाठी हुशारी तर हवीच, पण त्यासोबत चारित्र्य आणि मूल्यांचीही गरज आहे.
अगदी.
आणि तिसरं, सगळ्यात महत्वाचं, की मिळवलेलं यश हे इतरांसाठी, विशेषतः जे वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी प्रेरणा देणारं ठरू शकतं.
बरोबर, अगदी बरोबर मांडलं. पण एक विचार पुढे येतो जो या वृत्तांतात थेट नाहीये पण महत्वाचा आहे.
कोणता?
म्हणजे बघा, U P S C परीक्षा उत्तीर्ण होणं ही एक खूप मोठी उपलब्धी आहे, यात वादच नाही.
नक्कीच.
पण ती प्रवासाची सुरुवात आहे, शेवट नाही.
अच्छा, म्हणजे खरी कसोटी पुढे आहे.
हो, खरी कसोटी आणि देशसेवा तर आता सुरू होईल. त्यामुळे विचार करायला लावणारा प्रश्न हा आहे की हे नवीन अधिकारी जेव्हा प्रशासनात जातील तेव्हा सामान्य नागरिक आणि शासन यांच्यातला दुवा म्हणून काम करताना त्यांच्यासमोर नक्की कोणती नवी आव्हानं उभी राहतील?
हं.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मुखेकर, मी अहिल्यानगरचा आहे आणि हा माझा यू पी एस सीचा सातवा प्रयत्न होता. याच्या आधी मी अ, तीन मेन्स लिहिल्यात, दोन इंटरव्ह्यू दिलेत, पण अ, वेळ लागला आहे, कारण की ही जर्नी अशीच आहे, थोडीशी अनसर्टन्टी आहे या प्रोसेसमध्ये. काहीतरी गोष्टी असतात की ज्या आपल्याकडनं राहून जातात. तीन टप्पे आहेत एक्झामचे, तीन टप्प्यामध्ये गोष्टी जुळून यायला लागतात, तर काहीतरी राहून जातं कुठेतरी. त्यामुळे मला असं वाटतं की एक सातत्य असणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर प्रॅक्टिकल राहून योग्य वेळी आपण जर काही प्लॅन बी वगैरे एक्झिक्यूट करायची वेळ आली तर त्यासाठी अ, आपण हेजिटेट न करता योग्य वेळी तिकडे स्विच झालं पाहिजे. जसं की माझ्या केसमध्ये पाच अटेम्प्ट दिल्यानंतर मला असं वाटलं की यू पी एस सीमध्ये मला वेळ लागतोय आणि मी याच्यानंतर जास्त अजून without any having anything in hand me continue नाही करू शकत. सो मी प्लॅन बी म्हणून एम पी एस सीवर स्विच झालो. त्याच्यातून मी दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसच्या एम पी एस सीमध्ये दोन अ, पदांवर माझी निवड झाली. मी ते काम जॉईन केलं आणि मागच्या तीन वर्षापासून महाराष्ट्र शासनामध्ये मी काम करता करता अभ्यास केला. दोन अटेम्प्ट दिले, परत दोन्ही वेळा इंटरव्ह्यू दिला आणि ह्यावेळी फायनली सिलेक्शन झालं. All India rank seven zero seven आला. सो सांगायचं तात्पर्य हेच आहे की सातत्य असावं, हार्डवर्क असावं, ते अं, जे एक्झामला लागतं ते आपण करत असलं पाहिजे, बट त्याचबरोबर जास्त भावनिक न होता योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊन प्लॅन बी वर स्विच व्हायला पाहिजे, असं मला वाटतं.
मागचा तो क्ल- खूप क्लिअर असलं पाहिजे, कारण तो जर क्लिअर असेल तरच जेव्हा प्रत्येक अपयश जे येतं किंवा सेटबॅक मिळतो त्यावेळी आपण परत कसं अ, प पुढचा अटेम्प्ट जो आहे तो अजून जास्त एफर्ट्स देऊन अजून जास्त हार्डवर्क करून देतो. तर त्याच्यासाठी तो पर्पज खूप अ, महत्त्वाचा आहे. तर तुम्ही जर ही परीक्षा देता तर ते क्लिअर असू दे. आणि दुसरं म्हणजे प्लॅन बी हा खूप गरजेचा आहे. तुम्ही हा तुमचा कॉल असू शकतो किंवा सब्जेक्टिव्ह गोष्ट आहे की तुम्ही कुठल्या अटेम्प्टनंतर विचार करताय प्लॅन बीचा. आता म- अ, तुम्ही दुसऱ्या अटेम्प्टनंतर किंवा तिसऱ्या अटेम्प्टनंतर विचार करू शकता की प्लॅन बी माझ्यासाठी काय असू शकतं, कारण प्रॅक्टिकली आपण विचार केला पाहिजे, कारण ह्यात खूप अ, वेळ जातो, आपण वर्ष देतो आणि त्याच्यामध्ये कधी कधी अपयश हे येतं आणि फायनल अटेम्प्टपर्यंत पण आपण लिस्टमध्ये नाही असतो. तर मग ते पाच सहा वर्ष जे त्याच्यामध्ये गेले आहेत, तर असं नसायला पाहिजे की आपण ती पूर्ण पाच सहा वर्ष दिली आहेत आणि त्याच्यामध्ये आपण मार्केटेबल किंवा काही प्रोडक्टिव्ह त्याच्या बाहेर येत नाही. तर थर्ड अटेम्प्टपर्यंत आपण फुल टाईम देऊ शकतो. त्याच्यानंतर प्लॅन बी हा असू दे, प्रॅक्टिकल असू दे, पण जसं आधी मेन्शन केलेलं आहे की त्याच्यामुळे प्लॅन एवरती काही फरक पडला नाही पाहिजे. तुमचा अभ्यास हा गोल यू पी एस सीसाठी हा क्लिअरच असायला पाहिजे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.